नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
पेठवडगावमध्ये परंपरागत आघाडीला छेद द्यायचा असेल तर भाजप नेतृत्वाखालील केंद्र आणि राज्याच्या योजना प्रत्येक व्यक्तींपर्यंत पोहोचवून पक्ष संघटन मजबूत केले पाहिजे, असे मत नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी व्यक्त केले. ते पेठवडगाव इथं भाजपा प्रवेश कार्यक्रमात बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी खासदार धनंजय महाडिक हे होते. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव इथं नगर परिषदेची निवडणुकीची धामधूम सुरू असताना माजी उपनगराध्यक्ष संतोष गाताडे यांच्यासह काही माजी नगरसेवक आणि प्रमुख कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. यावेळी नामदार चंद्रकांतदादा पाटील, खासदार धनंजय महाडिक, जिल्हाध्यक्ष राजवर्धन निंबाळकर यांच्या हस्ते त्यांना भाजपमध्ये प्रवेश दिला. यावेळी बोलताना नामदार चंद्रकांतदादा पाटील म्हणाले, पेठवडगाव ही व्यापारी पेठ आहे. शहराच्या विकासासाठी भारतीय जनता पार्टीच्या सरकारने यापूर्वी मदत केली आहे. या शहरांमध्ये आजपर्यंत दोन आघाड्यांच्या मध्ये सत्तेचा खेळ सुरू होता. या दोन आघाड्यांना छेद द्यायचा असेल तर भाजपाच्या नेतृत्वाखालील केंद्र आणि राज्य सरकारच्या प्रत्येक योजनेचा लाभ या शहरातील नागरिकांना मिळाला आहे. त्यांच्यापर्यंत कार्यकर्त्यांनी पोहोचवून भारतीय जनता पार्टी सक्षम केली पाहिजे. यावेळी बोलताना खासदार धनंजय महाडिक म्हणाले, भारतीय जनता पार्टी वडगाव शहरामध्ये सक्षम करण्यासाठी अनेक नगरसेवक, कार्यकर्त्यांचा भाजपमध्ये प्रवेश होत आहे. त्यामुळे भविष्यामध्ये शहरामध्ये केवळ भाजपची सत्ता असेल. सरकारची भूमिका प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचवण्यासाठी कार्यकर्त्यांनी सक्रियपणे काम करावे, असे आवाहन केले. यावेळी युवक्रांती महाआघाडीचे माजी उपनगराध्यक्ष संतोष गाताडे, प्रकाश भोसले, वैभव हिरवे, उमेश साखळकर, फैयाज मनेर, शुभम मुसळे, सम्मेद होनोले, मयूर सावर्डेकर, ओंकार झोजे, करण शहा, भाविक पटेल, दिग्विजय शिंपणेकर, अर्चना भोपळे यांच्यासह वंदना माने, कांचन चिंगळे, मनीषा तांबवेकर, शीतल भोपळे, सुकन्या सुतार, मेघा भोपळे, तेजस्विनी माने, गौरी माने, उषा सूर्यवंशी यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. यावेळी जिल्हा सरचिटणीस शहाजी भोसले, माजी उपनगराध्यक्षा सौ सुनीता पोळ, माजी उपनगराध्यक्षा सौ निर्मला सावर्डेकर, शरद काशीद, मंडल अध्यक्ष अमरसिंह पाटील, युवा मोर्चाचे विश्वास माने, शहराध्यक्ष अभय यादव, विजय शहा, प्रज्योत शहा, राजकुमार मिठारी, राजेंद्र जाधव, संजय माळी, नानासो जाधव, दीपक ढाले समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवसिद्ध न्यूजसाठी पेठ वडगावहून विकास कांबळे.